सूर्याचा संपूर्ण वर्षभरामध्ये मेष ते मीन राशीमध्ये होणारा प्रवेश किंवा संक्रमण म्हणजे संक्रांत होय. याचा अर्थ काय होतो की दर महिन्याला संक्रांत येते, पण नाव बदलून. बाकी प्रक्रिया तर तीच आहे. जसं की सूर्याने मेष राशीमध्ये प्रवेश केला तर मेष संक्रांत आणि आता पौष महिन्यामध्ये चौदा जानेवारीला सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश करतील तर अर्थातच ही मंगळवारी असेल यंदाची मकर संक्रांत. मकर संक्रांतीनिमित्त केलेल्या दानधर्मामुळे आपल्याला त्याचे पुण्यफळ मिळत असते. त्यामुळे मकर संक्रांत ते रथसप्तमी या काळामध्ये हळदी कुंकवाच्या निमित्ताने महिला जे वाण वाटतात तर वाण म्हणजे एक प्रकारचा दानधर्मच आहे, पण तो योग्य प्रकारे कसा करावा. तसेच मकर संक्रांत हा सौभाग्याचा सण असल्यामुळे त्यामध्ये महिलांचा शृंगार, नटणं थटणं, सौंदर्य खुलून दिसावं यासाठी सजणं या गोष्टी आल्याच. पण मग मकर संक्रांत जवळ येताच वेगवेगळ्या गोष्टींवर चर्चा रंगते. संक्रांत कशावर आहे, तिने परिधान केलेले वस्त्र, दागिने, ती खात असलेले पदार्थ वगैरे. तर मग मनामध्ये लगेच प्रश्नसुद्धा तयार होतात, यंदा मकर संक्रांतीला काय करायचं काय नाही. तर या मुद्द्यावर सुद्धा आपण बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा ओम सूर्याय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. मकर संक्रांतीच्या दिवसापासून किंवा किंक्रांत झाल्यावर रथसप्तमीपर्यंत महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होईल. तर यंदा आपण काय वाण वाटावं यावर सुरुवातीला बोलूया. यातली पहिली वस्तू ही की तुम्ही महिलांना नवीन वस्त्राचं दान करू शकतात. यात अगदी साडीपासून ते लहान रुमालापर्यंत कोणतंही वस्त्र द्या चालेल आपल्या कुवतीनुसार. मकर संक्रांतीला वस्त्र दान केल्यामुळे ते दान करणाऱ्या व्यक्तीवर देवी लक्ष्मी प्रसन्न होते. लक्षात घ्या, तुम्ही वाण देताय म्हणजे एक प्रकारे दानधर्मच करताय. त्यामुळे उगाचच कसं पण आणि निरर्थक आणि द्यायचं म्हणून देऊ नका. समोरच्या महिलेकडून त्याचा वापर झाला पाहिजे अशा पद्धतीचं दान आपल्याला द्यायचं असतं. समजा आपण उगाचच काही पण वस्तू दिली की त्या वस्तूचा एवढा काही खास उपयोग नाहीये. तर बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच ठिकाणी महिलांना एकसारखीच वस्तू मिळते आणि काही वस्तू वाण म्हणून विकताना अशा पद्धतीने विकल्या जातात की खरोखर त्यांचा पाहिजे तसा वापर होत नाही, म्हणजे इतक्या त्या हलक्या क्वालिटीच्या असतात. मग अशा वस्तू देऊन त्या महिलांच्या घरी जाऊन त्या धुळखात किंवा अडगळ म्हणून पडून राहण्यापेक्षा तुम्ही चांगली चुंगली काहीतरी वस्तू द्या की समोरच्या महिलेने त्याचा नक्कीच तुमची आठवण काढत वापरसुद्धा केला पाहिजे. नवीन वस्त्राचं दान करावं किंवा ते वाण म्हणून द्यावं याबद्दल आपण बोलत होतो. तर तुम्ही ब्लाऊज पीससुद्धा महिलांना या वाणाच्या स्वरूपात देऊ शकता. त्यामध्ये तुम्ही अगदी प्लेन ब्लाऊज पीस दिला तरी पण चालेल किंवा तुमचं बजेट जास्त असेल तर आत्ताच्या फॅशननुसार, आत्ताच्या ट्रेंडनुसार तुम्ही वेगवेगळे ब्लाऊज पीस त्या महिलांना वाणाच्या स्वरूपात देऊ शकता. अगदी तुम्हाला कमी पैशात पण चांगले ब्लाऊज पीस घ्यायचे असतील तर तुम्ही प्लेन ब्लाऊज पीस घ्या आणि त्यामध्ये शक्यतो लाल, हिरवा, पिवळा किंवा भगवा हा रंग तुम्ही निवडा.
म्हणजे भलेही महिलांनी त्याचं स्वतःसाठी ब्लाऊज नाही शिवलं तरी पण हे जे रंग असतात ते शुभ कार्यांसाठी, मंगल कार्यांसाठी अतिशय शुभ मानले जातात आणि त्यांचा वापर त्यांच्याकडून नक्कीच होईल, कोणत्या ना कोणत्या रूपात नक्की होईल. भलेही देवपूजेत होऊ शकतो, एखाद्या महिलेची ओटी भरायची असेल त्यानिमित्ताने होऊ शकतो, पण यामध्ये हे मात्र नक्की की तुम्ही दिलेलं अशा प्रकारचं वाण वाया जाणार नाही. प्रत्येक महिला त्याचा वापर अवश्य करेल. नवीन कपडे असतील, साडी असेल, ब्लाऊज पीस असेल, या सगळ्याच गोष्टींमध्ये महिलांना रस असतो. महिलांच्या अतिशय जवळचा हा विषय असतो, त्यामुळे मग ब्लाऊज पिसाच्या बाबतीत तुम्ही विचार करू शकता. आता यामध्येच अजून एक गोष्ट तुम्ही ही देऊ शकता की देवपूजेमध्ये वापरलं जाणारं आसन, लाल, भगव्या किंवा पिवळ्या रंगाचं आसन तुम्ही वाण म्हणून महिलांना देऊ शकता. ही वस्तूसुद्धा कुणाच्याही घरी तशीच पडून राहणार नाही, कारण देवपूजा प्रत्येकाच्या घरी होत असते आणि व्रतवैकल्यसुद्धा आपण वर्षभरामध्ये करतच असतो. भलेही एखाद्या महिलेच्या घरी जास्त प्रमाणामध्ये व्रतवैकल्य वगैरे होत नसतील तरी पण काही सणवार जे असतात जसं की दिवाळी, दसरा, नवरात्र, गणपती हे मात्र प्रत्येकाच्या घरी नक्की साजरं होत असतं. त्यामध्ये या आसनाचा वापर महिला नक्की करू शकतात, तर हे सुद्धा तुम्ही देऊ शकता. यातली दुसरी वस्तू ही की तुम्ही किती महिला बोलवणार आहात याचा अंदाज लावला तर त्यानुसार काही भाजीपाला खरेदी करा. हिवाळ्यामध्ये भरपूर भाज्या मिळतात, प्रत्येकीला एकदा तरी बनवता येईल एवढी भाजी निवडून, म्हणजे पालेभाजी असेल तर तिचे देठ काढून, शेंगभाजी असेल तर तुकडे करून तुम्ही ती वाण म्हणून महिलांना द्या. स्वयंपाक प्रत्येकाच्या घरी होतो, त्यासाठी भाजीपाला हा आणला जातोच, पण तुम्ही अशा प्रकारे प्रत्येकीला जर अशी निवडून स्वच्छ केलेली एक भाजी दिली तर महिला खूप खुश होतील, कारण तुम्ही त्यांचं थोडंसं का होईना काम यामुळे वाचवलेलं असेल. तसेच तुम्ही एकदा खिचडी होईल एवढ्या प्रमाणामध्ये प्रत्येक महिलेला मूग डाळ आणि तांदूळ एकत्रित करून त्याचे पॅकेट्स देखील देऊ शकतात. याहून तुम्हाला जास्त प्रमाणात डाळ तांदूळ द्यायचे असतील तर तुम्ही तसंही करू शकता, आपापल्या कुवतीनुसार, यथाशक्तीनुसार. तसंच या दिवसांमध्ये डाळ तांदळाचं दान करणं महत्त्वाचं असतं. तांदूळ शुक्रग्रहाशी संबंधित असतात आणि मूगडाळ बुध ग्रहाशी. शुक्र आणि लक्ष्मी यांचा अगदी जवळचा संबंध असतो. आपण स्त्रिया देखील लक्ष्मी स्वरूप असल्यामुळे हे दान अतिशय सत्पात्री ठरेल. यातली तिसरी वस्तू ही की तुम्ही महिलांना आजच्या बदलत्या जीवनशैलीनुसार वापरायला सोपे आणि प्रत्येक महिलेच्या आरोग्याशी संबंधित अतिशय महत्त्वाचे असणारे मासिक पाळीमध्ये वापरले जाणारे पॅड्स देखील देऊ शकतात. यामुळे समाजामध्ये जनजागृती देखील होईल आणि हे एक वेगळ्या प्रकारचं म्हणजे युनिक असं वाण तुमचं या संक्रांतीचं होऊ शकतं. चौथी वस्तू ही की तुम्ही प्रत्येक महिलेला पांढऱ्या रंगाची रांगोळी देऊ शकतात. आपल्या घराचे अंगण, तुळशी वृंदावन, देवघर सजवणारी, घरामध्ये सकारात्मक लहरी आणणारी रांगोळी प्रत्येक महिला अवश्य वापरेल. एक वेळ दुसरे रंग नसले तरी नुसती पांढरी रांगोळी वापरून बऱ्याच वेळा आपण एक परिपूर्ण रांगोळी काढू शकतो व इतर रंगांच्या तुलनेमध्ये ती स्वस्त म्हणजे कमी पैशामध्ये आपल्याला जास्त प्रमाणात देखील मिळते. तेव्हा तुम्ही नक्कीच याचा देखील विचार करू शकता. रांगोळीसुद्धा तुम्हाला वाण म्हणून महिलांना देता येईल.
पाचवी वस्तू, यामध्ये अनेक गोष्टी आहेत, जसं की गुळाच्या लहान लहान भेल्या तुम्ही देऊ शकतात, चहा मसाला किंवा भाज्यांमध्ये वापरले जाणारे विविध प्रकारचे मसाले, वेगवेगळ्या झाडांच्या किंवा पालेभाज्यांच्या किंवा फळभाज्यांच्या बिया तुम्ही देऊ शकतात. त्यातल्या त्यात तुम्ही जर ग्रामीण भागातल्या असाल तर ग्रामीण भागामध्ये भरपूर जागा उपलब्ध असते आणि महिलांची भाजीपाल्यांची, वेगवेगळ्या औषधी वनस्पतींची लागवड ही चालूच असते. तर तुम्ही काहीतरी असं एक ठरवा की या झाडांच्या बिया मला यावर्षी द्यायच्या आहेत किंवा छोटी छोटी रोपटी असतील तर तीसुद्धा तुम्ही महिलांना वाणाच्या स्वरूपात देऊ शकतात. आता यानंतरचा अजून एक महत्त्वाचा मुद्दा तो आहे बांगड्यांच्यावरून. मकर संक्रांतीच्या निमित्ताने तुम्ही काचेच्या बांगड्या आवर्जून भरा. त्यामध्ये हिरव्या किंवा लाल, मरून या रंगांचा समावेश केला तर उत्तमच. पण पंढरीच्या विठुरायांची राणी रुक्मिणी हिचा चुडा म्हणून प्रसिद्ध असलेली एक का होईना लाखेची बांगडी त्यामध्ये अवश्य घाला. महिलांच्या हातातल्या काचेच्या बांगड्यांचा किनकिन आवाज हा आजच्या काळामध्ये लोप होत चाललेला आहे आधुनिकता वाढल्यामुळे. पण धार्मिकदृष्ट्या या बांगड्या अतिशय महत्त्वाच्या असतात, शुभ मानल्या जातात. आपण इतर वेळा कोणत्याही धातूच्या किंवा कसल्याही प्रकारच्या बांगड्या, कडे वगैरे घालतो, पण मकर संक्रांतीचं निमित्त आहे म्हणून तुम्ही यंदाच्या वर्षी काचेच्या हिरव्या, लाल किंवा मरून रंगाच्या बांगड्यांना महत्त्व द्या. या बांगड्या सौभाग्याचं प्रतीक मानल्या जातात आणि यामध्ये एक का होईना बांगडी कोणत्याही एका हातामध्ये तुम्ही लाखेची अवश्य घाला. तसेच मैत्रिणींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, मकर संक्रांत हा अतिशय सुंदर असा सण आहे. तेव्हा तो साजरा करताना कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा मनामध्ये बाळगू नये. पिवळ्या रंगाचे कपडे, साडी वापरायला सुद्धा या दिवशी काहीच अडचण नाही. सोनं नाणं, मोती, हळद हे सर्व तुम्ही वापरू शकतात. कोणत्याही फुलांचा गजरा, तसेच जेवणामध्ये नैवेद्यामध्ये तुम्ही खीर देखील बनवून खाऊ शकतात, काही अडचण नाही. म्हणजे बऱ्याच महिलांनी सध्या मनामध्ये हे ठेवलेलं आहे की संक्रांत समजा पिवळ्या रंगावर आलेली आहे तर आपण पिवळ्या रंगाचे कपडे यंदाच्या संक्रांतीला वापरायचे नाही. मग पिवळ्या रंगाशी संबंधित अजून काही गोष्टी जसं की सोनं नाणं, हळदी कुंकू करायचं म्हटलं तर हळद, देवपूजा करायची म्हटली तरी हळदीचा वापर होतो किंवा काहींकडे मोत्याचे दागिने असतात आणि गजरा वगैरे आपण शृंगारासाठी म्हणून लावतो किंवा यावर्षी संक्रांती देवी पायस म्हणजे खिरीचा एक प्रकार खात आहे, भक्षण करत आहे, तर मग आपण तांदळाची खीर संक्रांतीला खायची नाही किंवा तांदळाचं दान वगैरे करायचं नाही. बऱ्याच काही गोष्टी महिलांनी मनामध्ये ठेवलेल्या आहेत, तर असं काही नाही आहे. शास्त्रामध्ये एवढंच फक्त सांगितलेलं आहे की संक्रांत ज्या गोष्टींवर येते त्या वस्तू महाग होतील आणि जो सण असतो त्या संबंधित वस्तू त्या वेळेला महत्त्व असल्याने महाग होतातच, हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. जसं की दिवाळी आली की आपण झाडू वगैरे खरेदी करतो, माता लक्ष्मीची मूर्ती घेतो, पणत्या किंवा मातीच्या विविध वस्तू असतील. अजून सांगायचं झालं तर दिवाळीला आपण वेगवेगळ्या प्रकारच्या कपड्यांची खरेदी करतो किंवा काही रंगीत लाईट्स वगैरे घेतो, तर त्यावेळेस त्या वस्तू महाग मिळतात. इतर वेळा यातल्या काही गोष्टी असतात त्यांना कोणी घेत पण नाही आणि विचारत पण नाही. तर असाच हा प्रकार आहे. संक्रांतीला या गोष्टींना महत्त्व आहे. तर संक्रांतीनिमित्त या वस्तू फक्त महाग होणार आहेत, त्या आपण वापरायच्या नाही आहेत असं कुठेही लिहिलेलं नाही आहे. उलट सर्व जनतेला सुख प्राप्त व्हावे, सर्वांचे कल्याण व्हावे यासाठीच दरवर्षी संक्रांत येत असते, हे लक्षात ठेवून याबद्दल उगाचच कोणत्याही गोंधळात पडू नये हीच सर्वांना विनंती आहे. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संक्रांतीबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती दिली. या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्हाला असणारे प्रश्न मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.